नवीन ऑल इंडिया पॅन्थर सेना उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष भाई मंगेशजी सावंत यांनी आज दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी खालापूर तालुक्यातील सम्राटनगर बुद्धविहार माझगाव या ठिकाणी उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष त्यांच्या अध्यक्षतेखाली खालापूर तालुका, कर्जत तालुका, पनवेल तालुका रसायन विभाग यांची नियुक्ती करण्यात आली. पनवेल तालुका अध्यक्ष सचिनभाई कांबळे, कर्जत तालुका अध्यक्ष मारुतीभाई जाधव, खालापूर तालुका अध्यक्ष विलासभाई कांबळे, रसायन विभाग अध्यक्ष राजूभाई साळवी, पनवेल तालुका संघटक हनुमंतभाई गांधळे, कर्जत तालुका सचिव रमाकांतभाई सोनावणे, खालापूर तालुका संघटक सागरभाई जाधव या कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. तसेच उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष यांच्या आदेशाने रायगड जिल्हा फादर बॉडी व युवा जिल्हा बॉडी बरखास्त करण्यात आली व त्यांनी म्हटलं आहे की येत्या पुढील आठ दिवसामध्ये आम्ही नव्याने पुन्हा नवीन अजून खा तिन्ही तालुक्यामध्ये उत्तर रायगडमध्ये नव्याने जोशाने आणि न आ- नवीन ह्याने आम्ही नवीन कार्यकर्ता कारणी वाढवू आणि पुन्हा येत्या आठ दिवसामध्ये स नवीन नियुक्त्या करतील, असं बोलताना उत्तर रायगड ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय श्री आयुष्यमान मंगेशजी सावंत दादा यांनी म्हटलं आहे. आता त्यांनी न्यू संघर्ष रायगड न्यूजशी बोलताना काय म्हटले आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, ऐकूया त्यांचे मत काय बोलतायत मंगेशभाई सावंत.
अध्यक्ष जे आहेत मंगेशजी सावंत, मी त्यांच्याकडून जाणून घेतो. साहेब, मला काय सांगाल, आज आपली अ, नियुक्ती झालेली आहे, काय बोलाल?
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे पहिले प्रथम रायगड राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, तसेच सर्व कर्जत तालुका कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष मारुतीजी जाधव साहेब, तसेच खालापूर तालुका अध्यक्ष विलासजी कांबळे साहेब, तसेच पनवेल तालुका अध्यक्ष सचिनभाई कांबळे साहेब, आज जो भाई मला जी जबाबदारी माझ्यावरती जी सोपवलेली आहे, आज गेल्या मला तर वाटतं एक दीड वर्षामध्ये मी ऑल इंडिया पॅन्थर सेनामध्ये काम करत होतो, कार्यरत आहे आणि आज सुद्धा आहे. तर माझं म्हणणं थोडक्यात असं आहे की भाई आणि भाईंच्या लक्षामध्ये आलं, राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार साहेब यांच्या लक्षामध्ये आलेलं आहे की कशा प्रकारे मंगेश सावंत साहेब यांचं जे काय काम कार्य चालू आहे शोषित पीडित दलितांसाठी, न्याय हक्कासाठी, आपण सर्व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने भाईंच्या आदेशाने आजपर्यंत आम्ही जो काही निर्णय घेतो तो भाईंना विचारल्याशिवाय कोणताही निर्णय घेत नाहीये. दुसरी गोष्ट अशी की आज जो मला सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी जो भाई नियुक्ती पत्र माझा जो दिलेला आहे मला उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून, या नात्याने संघटना कशा प्रकारे या जिल्ह्यामध्ये वाढवता येईल आणि जिथे कुठेही अन्याय असेल काल्या रात्री मी उभा राहणारा माणूस आहे. आणि परत एकदा सांगतो की सर्व मान्यवरांचं ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार आभार मानतो व सर्वांना पुढील वाटचालीसाठी तालुका अध्यक्ष यांना शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो.
आता आपल्यावरती जी जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे, ज्या जिल्ह्यामध्ये अन्यथा आपण म्हटलं तर रात्री पररात्री मी केव्हाही मला फोन झाला मी त्या ठिकाणी पोहोचणार आहे, पण आपण कशा पद्धतीने आपल्या जी जी सेना आहे, आपल्याला आता तीन तालुके तीन तालुक्याची सेना आपल्या सोबत आहे, ही तीन तालुक्याची सेना आपण कशा प्रकारे सोबत घेऊन काम कराल आणि त्यांच्या वाटचाली कशा सुरू त्यांना प्रज्वलित करून द्या.
कसं आहे माहितीये का साहेब, विषय असा येतोय की उद्या जर एखादा रात्रीत जर कॉल आला की अशा अशा प्रकारची दुर्दैव काय घटना घडलेली असेल, पण तिथे जे कार्यकर्ते आपले जे तालुका अध्यक्ष आहेत किंवा ऑल इंडिया पॅन्थर सेनेची जी कमिटी आहे त्यांना कसं येता येईल, किंवा उद्या त्यांच्याकडे जर साधन नसेल तर मी स्वतः त्यांना माझी गाडी घेऊन तिथे जाऊन जाऊ शकतो. त्या कार्यकर्त्यांना आमच्या गाडीमध्ये टाकून ज्या ठिकाणी प्रकरण असेल त्या ठिकाणी आम्ही सक्षमपणे ज्या व्यक्तीवर अन्याय झालेला असेल तिथं आम्ही सक्षम सगळे ऑल इंडिया पॅन्थरच्या वतीने त्या महिला असू द्या किंवा पुरुष मंडळी असू द्या, जे काय असेल विषय तिथे आम्ही त्याची दखल घेतली जाईल.
धन्यवाद. तर आताच पाहिलं की या ठिकाणी नियुक्त अ, अध्यक्ष झालेले उत्तर रायगडचे मंगेशजी सावंत यांनी म्हटलंय की अ, मी माझी सगळी जी सेना आहे म- त्यांना एकत्र सोबत घेऊन त्यांच्यासोबत ज्या ठिकाणी आई अन्याय होत असेल, कर्जत असो, खालापूर असो या पनवेल असो या अलिबाग असो या पेण असो, या ठिकाणी जाऊन मी त्या अ, न्याय ज्या अन्याय झालेल्या व्यक्तीवरती जो पोलीस स्टेशन असो या अन्य ठिकाण असो त्या ठिकाणी जाऊन त्यांना न्याय देण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करण्यात येईल. मी कॅमेराचा संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, खालापूर. ओके.